काल मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारीच्या संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरील आडोशी बोगद्याजवळ प्रोपोलिन या अत्यंत ज्वलनशील गॅसचा टँकर उलटल्याने सुरू झालेली वाहतूक कोंडी आजही म्हणजे आज दिनांक चार फेब्रुवारीच्या संध्याकाळी आठ वाजेपर्यंत जैसे थे परिस्थितीमध्ये आहे. जरी गॅस गळतीवरती काही प्रमाणात नियंत्रण मिळवता आले असले तरी खबरदारीचा उपाय म्हणून आणि टँकर हटवण्याच्या प्रयत्नामुळे मार्ग पूर्णपणे मोकळा झालेला नाही. परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्यासाठी युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. एनडीआरएफ आणि एसडीआरएफ या रेस्क्यू टीम तैनात करण्यात आलेल्या आहेत. वायू गळतीवरती रोख आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आपत्ती निवारण दलाच्या तुकड्या तैनात आहेत. टँकरमधील उर्वरित गॅस सुरक्षितपणे दुसऱ्या टँकरमध्ये हलवण्यासाठी बीपीसीएल एक्सपर्ट टीम येथे काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर खोपोली अग्निशामक दल व लोणावळा अग्निशामक दलाच्या सर्व गाड्या हाय अलर्टवरती आहेत. महामार्ग पोलीस आणि देवदूत यंत्रणा देखील येथे काम करत आहे आणि यामुळे गर्दीत अडकलेल्या प्रवाशांना या दोन्ही पथकांमुळे राहत मिळत आहे. एक्सप्रेस हायवेचे ट्रॅफिक आता जुना नॅशनल हायवे म्हणजे एन एच फोर्टी एट वरती वळवण्यात आलेले आहे, परंतु जुना बोरघाटातला काही भाग अरुंद रस्ता असल्यामुळे येथे सुद्धा आता पुन्हा ट्रॅफिक जाम झालेला आहे. विशेष करून खोपोली शहर, बोरघाट आणि लोणावळा परिसरात जुना हायवे वाहनांनी पूर्णपणे गच्च भरलेला आहे. काही वाहने या मार्गावरून संथ गतीने पुढे सरकत आहेत, पण प्रवासाला नेहमीपेक्षा तीन ते चार पटीने वेळ जास्ती लागत आहे. प्रशासनाने दिलेल्या आतापर्यंतच्या माहितीच्या अनुषंगाने वाहतूक अद्याप सुरळीत होण्यासाठी लागणारा वेळ हा अंदाजे उशिरा रात्री किंवा उद्या सकाळी पाच वाजेपर्यंत ट्रॅफिक पूर्णपणानं मोकळं होईल असा प्रशासनाकडनं अहवाल देण्यात आलेला आहे. आणि या सर्व परिस्थितीमुळे शिवनेरी बसेसचे अनेक मार्ग बदलण्यात आलेले आहेत, तर काही शिवनेरी बसेस या उशिराने धावत आहेत. मुंबईहून पुण्याकडे अथवा पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी एक विशेष सूचना आहे. त्यांनी एक्सप्रेस हायवे अथवा जुना बोरघाटाचा वापर न करता पुणे पौड ताम्हाणी घाटाचा वापर करावा असं देखील प्रशासनाकडनं प्रवाशांना विनंती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आळेफाटा माळशेज घाट याचा सुद्धा वापर कल्याण ठाणेकडे जाणाऱ्या प्रवाशांना करता येईल. सध्या लोणावळा, खंडाळा व खोपोली परिसरामध्ये अडकलेल्या प्रवाशांच्या मदतीसाठी स्थानिक नागरिक हे आपल्या मदतीचा हात देत आहेत. अनेक प्रवाशांना येथे पाण्याची व्यवस्था स्थानिक नागरिकांकडून केली जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Bureau report, Raigad today news.